नमस्कार मैत्रिणींनो, पावसाळ्याचे दिवस आहे, भरपूर पाऊस पडत आहे. अशा वातावरणात सगळ्यांना मस्तपैकी गरमागरम मसालेदार चहा आणि कुरकुरीत गरमागरम भजी खावीशी वाटते. चला तर मग आपण आज मस्तपैकी कांद्याची भजी करूयात. चला तर मग आपण आता कांदा भजी करून घेऊयात. त्यासाठी लागणारं साहित्य, बारीक लांब कापून घेतला आहे कांदा मस्तपैकी. त्यासाठी एक वाटी बेसन, एक चमचा रवा, एक चमचा तांदळाचं पीठ, कोथिंबीर बारीक चिरलेली, एक चमचा ओवा, थोडी तीळ मिक्स येतात, हिरव्या मिरच्या, जिरे, अद्रक, लसूण, कढीपत्ता. हे आपण आता वाटण करून घेणार आहोत. मी आज हे वाटण खलबत्त्यात कुटून घेणार आहे, जेणेकरून आपली भजी अतिशय सुंदर लागेल. हे माझं छान कुटून वाटून झालेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण कांद्यांमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. चवीप्रमाणे मीठ. मग आपण हे सर्व मिश्रण आता आपण त्यात टाकणार आहोत. पहिले बेसन टाकून घेऊयात. एक चमचा रवा, एक चमचा तांदळाचं पीठ, कोथिंबीर, ओवा आणि आपण वाटून घेतलेलं आलू, लसूण, हिरवी मिरची आणि अगदी एक चिमटी असा सोडा. आता याला पाणी नाही लावायचं आहे, आपण आधी सर्व मिक्स करून घेऊयात. आपण यात थोडी हळद पण घालू शकतो, थोडीशी हळद घालूयात. हे पहिले सर्व मिक्स करून घ्यायचं. अगदी गरज पडल्यास आपण थोडंसं पाणी घालूयात. आपलं पीठ छान झालेले भिजून भजींचं तेल पण तापलंय. आता आपण भजे करून घेऊयात. भज्या आपल्या खूप सुंदर होत आहेत, मस्त भज्या आपल्या मस्त तळून झाल्या आहेत खाण्यासाठी. भज्या आपल्या होऊन राहिल्या आहेत, तर आपण लगेच चहा पण करून घेऊयात. खूप गारवा आहे वातावरणात, मस्त चहा भजीचा बेत आहे आपला आज. मी चहाचा मसाला ऑलरेडी आपल्या चॅनलवर शेअर केला आहे. हा चहाचा मसाला, मस्त मसालेदार चहा घ्यायचा आहे आपल्याला आता. भज्या आपल्या आता सगळे झालेले आहेत, चहा पण तयार झाला आहे. चला तर आपण आता पटकन बाल्कनीत घेऊन जाऊया चहा भजी. चला तर मग आपली कांदा भजी आणि मस्तपैकी मसालेदार गरमागरम चहा तयार झाला आहे. बाहेर भरपूर पाऊस चालू आहे. अतिशय सुंदर थंडगार वातावरणात आपण चहा भजीचा आनंद घेऊयात. भजीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.